आहे. रामराजे, माझ्यासोबत असेच राहा. आणखीन एका दिल्लीतल्या बातमी संदर्भातली माहिती तुमच्याकडून घ्यायची आहे. तर प्रफुल्ल पटेल यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट घेतल्याची सूत्रांकडून माहिती आहे. काल शरद पवार आणि अजित पवार यांच्यामध्ये भेट झालेली होती आणि त्यानंतर रोहित पवार आणि अजित पवार एकत्र मुंबईला गेलेले होते. त्यामुळे या सर्व भेटींच्या पार्श्वभूमीवरती प्रफुल्ल पटेल आणि मोदी यांच्यामध्ये भेट झालेली आहे. राज्यात आगामी काळामध्ये होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढणार असल्याची चर्चा सुरू असताना या भेटीला वेगळं महत्त्व आहे. या संदर्भातली माहिती घेऊयात रामराजेंकडून. रामराजे, खरं तर दिल्लीतली ही भेट मात्र महाराष्ट्रातल्या राजकारणासाठी अतिशय महत्त्वाची. नेमकं काय घडलं भेटीमध्ये, काही माहिती मिळू शकली आहे?
खरं तर ही भेट जी होती ती दोन मुद्द्यासाठी असल्याची माहिती आपल्याला मिळाली. पहिला मुद्दा म्हणजेच की राज्यातील सध्याचं वातावरण म्हणजे की जे आता एकत्रितपणे, कारण वाद आणि विवाद मोठ्या प्रमाणावर चालला होता महायुतीमध्ये आणि त्याच्यामुळे कुठेतरी फायदा विरोधकांना होऊ नये अशी भूमिका जी आहे ती सर्वच नेत्यांनी तिघांनी घेतलेली आहे आणि त्या दृष्टीने ही भेट अतिशय महत्वाची म्हटली जाते. आता यापुढे महापालिकेची निवडणूक आहेत, अशा वेळी एकत्रितपणे कसं पुढे जायचं आहे या संदर्भामध्ये सुद्धा चर्चा जी आहे ती त्या बैठकीमध्ये कानावर घातल्याची माहिती मिळते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या. आणि त्याचबरोबर संसदेमधली जी रणनीती आहे, SIR संदर्भातला निवडणूक रिफॉर्म आहे त्या संदर्भातली चर्चा असेल, वंदे मातरम संदर्भातली चर्चा असेल आणि इतर महत्वाच्या मुद्द्यावर सुद्धा काही चर्चा झाल्याची माहिती मिळते. त्यामुळे एक तर की पक्षांतर्गत ते अडचणी आणि दुसरे म्हणजेच की सभागृहामधली रणनीती, या दोन्ही मुद्द्यावर प्रफुल्ल पटेल यांची चर्चा झाल्याची माहिती मिळते.
निश्चित रामराजे, धन्यवाद माहिती करता. माझ्यासोबत असेच राहा. तर एकीकडे दिल्लीमध्ये या घडामोडी घडतायत, राष्ट्रवादीच्या गोटामध्ये काही घडामोडी घडतायत, मात्र दुसरीकडे एकनाथ शिंदे यांनी महत्त्वाचं वक्तव्य केलेलं आहे. भाजप आणि आपल्यामध्ये कोणताही तणाव नव्हता असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी स्पष्ट केलंय. तसंच यापुढे एकमेकांचे कार्यकर्ते आपल्या पक्षामध्ये घ्यायचे नाहीत असं ठरवण्यात आल्याचं एकनाथ शिंदेंनी सांगितलंय. दिल्लीवारी, मित्रपक्षांबाबतची नाराजी, आगामी महापालिका निवडणुका, एकमेकांवरती केलेला टीका या सगळ्या पार्श्वभूमीवरती एकनाथ शिंदे NDTV Marathi मंचच्या अनस्टॉपेबल महाराष्ट्र या कार्यक्रमात बोलत होते. आगामी सर्व महापालिका निवडणुका या आम्ही युतीमध्येच लढणार असल्याचं शिंदे यांनी स्पष्ट करत सर्व चर्चांना पूर्णविराम दिलाय. तर या संदर्भातली माहिती घेऊयात नागपूरमधले.
वगैरे काही नसतो. कार्यकर्त्यांमध्ये जेव्हा निवडणुका असतात, एक दुसऱ्यासमोर उभे राहतात. थोडंसं आम्ही ठरवलं होतं की जिथं एकत्र युती करायची, युतीने लढायचं. काही ठिकाणी आम्ही युतीने लढलो, काही ठिकाणी शक्य झालं नाही तिथे वेगळे लढलो. परंतु कुठेही असं टोकाची टीका वगैरे काही.
पण तुम्ही दिल्लीला गेलात तर?
दिल्लीला काय इथले प्रश्न घेऊन जातो का आम्ही? मी बिहारला शपथविधीसाठी NDAचा मी तिसऱ्या नंबरचा घटक पक्ष आहे. प्रधानमंत्री मोदीजी प्रत्येक बैठकीला बोलवतात, अमितभाईंकडे जेव्हा विषय असतात ते अमितभाई बोलवतात आणि त्यामुळे मी बिहारच्या आपलं शपथविधी होता, त्याचं निमंत्रण मला होतं आणि मी दिल्लीला गेलो. दिल्लीवरून अमितभाईंचं अभिनंदन केलं.
नाही, पण 50 मिनिट तुमची चर्चा झाली, त्याची खूप चर्चा झाली.
तुम्ही आता काय पत्रकार, बाहेर प्रश्नही तुमचे, उत्तरही तुमचे, पतंगही तुमची, उडवायची तुम्ही.
पण रवींद्र चव्हाण यांच्याबद्दल तुमची नाराजी होती, ती तुम्ही एक दोनदा बोलूनही दाखवली. मागच्याच माझ्या मुलाखतीत तुमची नाराजी होती की नव्हती रवींद्र?
कोणी? मी कधीही कुठल्याही विषयावर नाराजी किंवा काही कधी दर्शवली नाही. आणि आमचं चर्चा झाली मुख्यमंत्र्यांच्या बरोबर, काही विषय होते आणि त्यावर ठरलं की आपण युतीने लढायचं. दुसरी गोष्ट, आपले भाजपचे कार्यकर्ते, शिवसेनेचे कार्यकर्ते एकमेकांच्या पक्षामध्ये आपण घ्यायचे नाही आणि ठरलं, त्याच्यावर पडदा पडला, संपला विषय.
मुंबईसह तुम्ही सगळ्या निवडणुका एकत्रितच लढता.
सगळीकडे एकत्र लढणार.
तर NDTV Marathi मंचचा कार्यक्रम नागपूरमध्ये होता आणि या ठिकाणी एकनाथ शिंदे यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. या संदर्भातली माहिती घेऊयात. संजय तिवारी आमचे प्रतिनिधी नागपूरमधून आपल्यासोबत जोडले गेले आहेत. संजय, एकीकडे पालिका निवडणुकांमध्ये महायुतीमध्ये वेगळा सूर आळवला जात होता, मात्र आता महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती पुन्हा एकदा एकत्र येण्याचे हे संकेत दिसतात.
अगदी बरोबर तृप्ती, जसं आता आपण ऐकलं एकनाथ शिंदेंनी जे दिलखुलास वक्तव्य केलं त्यामध्ये अत्यंत महत्त्वाचे संदेश त्यांनी दिलेले आहेत. गेल्या काही काळामध्ये हे काही मुद्दे गाजत होते, विशेषतः माध्यमामध्ये. मग त्यांचा दिल्ली दौऱ्याचा विषय असेल किंवा भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना यामध्ये एकमेकांचे कार्यकर्ते आणि स्थानिक नेते आपल्याकडे खेचून घेण्याचा जो प्रयत्न झाला आणि त्यामुळे खूप वाद झाले, तो मुद्दा असेल, त्या सगळ्या मुद्द्यांवरती एकनाथ शिंदे दिलखुलासपणे बोलले आहेत. आणि विशेषतः जो तुम्ही आता प्रश्न विचारलात, अलीकडेच नगरपरिषदा नगरपंचायतीच्या निवडणुकामध्ये आपण पाहिलं कित्येक ठिकाणी महायुतीचे घटक पक्ष, विशेषतः एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष यांनी एकमेकांविरुद्ध उमेदवार उभे केले होते आणि त्यावेळेस असं सांगण्यात आलं होतं की ह्या स्थानिक कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत आणि कुठेतरी त्यांना स्वबळावरती किंवा आपापल्या पक्षांच्या चिन्हावरती निवडणूक लढवण्यासाठी मुभा दिली पाहिजे ही भावना होती. पण आता महानगरपालिका आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका जेव्हा समोर दिसत आहेत अशा वेळेला हा अत्यंत त्या निवडणुकांवरती परिणाम आणि प्रभाव टाकणारा निर्णय एकनाथ शिंदे यांनी बोलून दाखवला. आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या आधी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस स्वतः त्यांच्या मुलाखतीमध्ये त्यांनी याच आशयाचं वक्तव्य केलं. तर स्पष्ट दिसतंय की महायुतीमध्ये भाजप असेल, शिंदेची शिवसेना असेल, एकत्र होऊन लढणार आहेत. मग ते महानगरपालिकेच्या निवडणुका असतील, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका असतील. आपल्याला माहिती आहे की महानगरपालिकेच्या निवडणुकामध्ये प्रभाग पद्धती असते, 3 किंवा 4 वॉर्ड एक साथ एका प्रभागमध्ये असतात आणि अशा वेळेला अपक्ष उमेदवारांना निवडणूक लढवणं खूप कठीण जातं. जे निवडणुकामध्ये ज्या प्रत्येक वार्डामध्ये ज्या पक्षांचं कार्यकर्त्यांचं नेटवर्क मजबूत असेल त्याच पक्षांना तिथे चांगली मतं मिळण्याची शक्यता असते आणि इथे तर 3 महायुतीचे महत्त्वाचे पक्ष जर एकत्र लढणार असतील आणि त्यांच्या अंतर्गत बंडखोरी जर त्यांनी थोपवून ठेवली तर निश्चितच याचा मोठा सकारात्मक परिणाम महानगरपालिकेच्या निवडणुकीवर पडेल अशी कुठेतरी रणनीतिकारांमध्ये चर्चा आहे आणि नक्कीच त्या दिशेनं पावलं उचलण्यात आलेली आहे. महत्त्वाचं म्हणजे याआधी मुख्यमंत्री जेव्हा NDTV मंचच्या कार्यक्रमामध्ये त्याच दिवशी बोलले तर त्यांनी इतकंही सांगितलं की 2029च्या विधानसभा निवडणुका आणि लोकसभा निवडणुका सुद्धा आम्ही महायुतीमध्येच लढू. ते असं म्हणाले की आत्मनिर्भर भाजपा हा पक्षाला कुठेतरी मजबूती देण्याचा प्रयत्न असला तरी सगळ्या निवडणुका यापुढे आम्ही एकत्रच लढू.
निश्चित
त्यामुळे नक्कीच कुठेतरी विरोधकांच्या मनामध्ये धडकी घालण्यासाठी हा एक महत्त्वाचा निर्णय महायुतीकडनं समोर मांडण्यात आलेला आहे.
निश्चित निश्चित निश्चित.
निश्चित.
एकूणच नाराजी कितीही महापालिका निवडणुकांच्या आधी असली तरी सुद्धा महापालिका निवडणुकांमध्ये एकत्र येण्याचे संकेत हे महायुतीमधल्या सगळ्याच पक्षांमधून मिळताना दिसत आहेत. संजय, असेच राहा माझ्यासोबत. पुण्यातली महत्त्वाची बातमी आपल्याला पाहायची आहे. आता बातमी आहे महाराष्ट्रामध्ये गाजलेल्या सगळ्यात मोठ्या घोटाळ्यासंदर्भातली. पुण्यातील जमीन व्यवहार प्रकरणामध्ये अटकेमध्ये असलेल्या शीतल तेजवानी यांना आज पुन्हा न्यायालयात दाखल करण्यात आलं. आज कोर्ट शीतल तेजवानी यांना पुन्हा पोलीस कोठडी सुनावण्याचीही शक्यता आहे. दरम्यान 8 दिवस सहकार्य केलं, आता आणखीन पोलीस कोठडीची गरज काय असा सवाल शीतल तेजवानी यांचे वकील यांनी केलेला आहे. या संदर्भातली माहिती घेऊयात माझे सहकारी रेवती हिंगवे यांच्याकडून. रेवती, नेमकं कोर्टामध्ये काय काय घडलंय?
तृप्ती, खरं तर आज शीतल तेजवानी जी मुख्य आरोपी आहे मुंडवा जमीन गैर प्रकरणातली, तिला आज पुन्हा कोर्टात हजर करण्यात आलेलं आहे. खरं तर 8 दिवसाच्या पोलीस कोठडीनंतर आज कोर्टात हजर करण्यात आलं. आज सगळ्यात पहिली गोष्ट अशी आहे की या पोलीस कोठडीमध्ये तिच्या राहत्या घराची झाडाझडती घेण्यात आलेली होती, ज्यामध्ये 2 मोबाईल फोन देखील जप्त केलेले होते. तर याच पार्श्वभूमीवरती ही जी झाडाझडती झाली आणि या 8 दिवसाच्या पोलीस कोठडीमध्ये जी चौकशी करण्यात आली आर्थिक गुन्हे शाखेकडनं, त्यामध्ये पोलिसांचं असं म्हणणं आहे किंवा सरकारी वकिलांचं असं म्हणणं आहे की अधिकची जी माहिती आहे, कारण 2006मध्ये जवळपास 30 लोकांचं पॉवर ऑफ अटर्नी घेतलं होतं, किंबहुना त्याच्याहून जास्ती घेतलं होतं. त्या सगळ्या कागदपत्रांचं व्हेरिफिकेशन करायचं आहे. त्यासोबतच जे पैशांची घेवाणदेवाण जी झालेली आहे, कारण जी जमीन आहे ती अमेडिया कंपनीला विकलेली आहे, मग त्या संदर्भातलं जे फायनान्शियल ट्रान्झॅक्शन आहे म्हणजेच नेमकं त्याचं डॉक्युमेंटेशन अजून सापडलेलं नाही आहे, त्यामुळे ते जे डॉक्युमेंटेशन कुठे आहेत हे शोधायचं आहे. त्यासोबतच इतर जे काही बाबी आहेत त्याबद्दलची सखोल चौकशी करण्यासाठी अजून 5 दिवसांची पोलीस कोठडी इथे मागण्यात आलेली आहे. आणि तुम्ही जसं म्हटलं तसं की त्यांचे जे वकील आहेत शीतल तेजवानीचे, त्यांचं असं म्हणणं आहे की आता इतके दिवस पोलीस कोठडी झाली, त्यानंतर आता पोलीस कोठडीची गरज काय? आधी जे गोष्टींवरती रिमांड मागितला होता त्याच गोष्टीवरती पुन्हा आता पोलीस कोठडी मागण्यात येत आहे. पण या सगळ्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं असं आहे तृप्ती की अद्यापही जे दुसरे आरोपी आहे यामध्ये की दिग्विजय पाटील, तो अजूनही आलेला नाहीये या सगळ्या चौकशीसाठी. पहिले दोनदा येऊन गेलेले होते आणि नंतर जय पवारांचं लग्न झाल्यानंतर बहारेनमधनं मी आल्यावरती पुढच्या जबाबासाठी किंवा पुढच्या चौकशीसाठी येतो असं सांगत ते अजूनही आलेले नाहीयेत. त्यामुळे यामध्ये फक्त शीतल तेजवानी ही फक्त आत्ता तिच्यावरती चौकशी आणि पोलीस कोठडी चालू आहे. आणि जसं मी मगाशी म्हटलं की याबद्दलचे जे फायनान्शियल डॉक्युमेंट आहेत ते कुठेच अजून आढळून आले नाहीत. तर या पार्श्वभूमीवरती आता 5 दिवसांची अजून पोलीस कोठडी मागण्यात आली आहे. तर आता हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे की आता शीतल तेजवानीला पोलीस कोठडी मिळते का न्यायालयीन कोठडी मिळते आणि त्यानंतर पिंपरी चिंचवड पोलीस तिची कस्टडी घेतात की नाही.
नक्कीच, निश्चित. रेवती, धन्यवाद संपूर्ण माहिती करता. माझ्यासोबत अशीच राहा. नाशिकमधली बातमी आपल्याला पाहायची आहे. नाशिक तपोवन परिसरामध्ये नवीन STP plant करता 300 झाडांची कत्तल झाल्याचं समोर आलंय. एकीकडे तपोवनमधील साधुग्रामच्या 1800 झाडांचा प्रश्न अनुत्तरित असतानाच STP plant करता ही वृक्षतोड करण्यात आलेली आहे. आगामी कुंभमेळ्याच्या अनुषंगानं शहरात नवीन STP plant तयार होणार आहे. शिवाय 447 झाडांना तोडण्याची रीतसर परवानगी असल्याचा पालिका प्रशासनाचा दावा आहे. त्यामुळे आता तपोवन परिसरामध्ये उभारला जाणारा नवीन STP plant वादात आलाय. नाशिकमधल्या या बातमी संदर्भातली माहिती घेऊयात प्रांजल कुलकर्णी यांच्याकडून. प्रांजल, गेल्या कित्येक दिवसांपासून तपोवनमधल्या वृक्षतोडी विरोधामध्ये वृक्षप्रेमी असोत, राजकीय व्यक्ती असोत किंवा आणखीन इतर सामाजिक क्षेत्रातल्या व्यक्ती असोत, अभिनेते असोत, सगळ्यांनी विरोध केलेला आहे. मात्र त्याच वेळेस ही आणखीन एक बातमी झाड तोडल्यानंतरची, त्यामुळे नेमकं काय घडतंय नाशिकमध्ये, वृक्षप्रेमींची या संदर्भातली काय प्रतिक्रिया?
तृप्ती, नाशिकला निसर्गाचं वरदान लाभलंय म्हणतात. नाशिकची जी काही हिरवळ आहेत तिच्या खरं तर खास करून पर्यटक हे प्रेमात पडत असतात. आणि आपण बघितलं तर हा जो तपोवन परिसर आहे की दाट असे इथे सर्व झाडं आहेत, झुडपं आहेत. जवळपास 35 एकरचा हा संपूर्ण परिसर आहे, जिथे आपण बघितलं तर साधुग्राम असेल किंवा जो नवीन प्रकल्प देखील होणार होता MIC, तो तिथे होणार होता आणि त्याला वृक्षप्रेमी जे आहेत ते विरोध करतायत. दरम्यान हा जो साधुग्रामचा परिसर आहे, ही जी वृक्षतोड होणार आहेत याला पर्यावरणप्रेमी राजकीय पक्ष असतील, सामाजिक संस्था असतील हे विरोध करत असल्याचं बघायला मिळत असतानाच इथूनच काही मीटर अंतरावरती जो STP plant आहे तपोवनातला, त्याच्या आजूबाजूची जी झाडं आहेत ती तोडण्यात ही आलेली आहेत. म्हणजे जेव्हा आपण तिथे जाऊन पोचलो तेव्हा खरं तर विदारक असं करतं दृश्य हे सर्व बघायला मिळालं आहे की तिथे दाट संपूर्ण जंगल होतं, म्हणजे खरं तर तपोवन याच्या नावातच वन देखील आहेत. जेव्हा प्रभू राम असेल, सीता असेल, हे तिथे काही काळ वनवासात होते, वनवासात काही काळ त्यांनी तिथे घालवला होता, तेव्हा इथे पूर्णतः जंगल होतं असं म्हटलं जात होतं. आणि त्याच परिसरातील अनेक झाडं जे आहेत, म्हणजे जे पर्यावरणप्रेमी आरोप करतायत त्यांच्यानुसार जवळपास 300हून अधिक झाडांची कत्तल ही करण्यात आलेली आहे. संपूर्ण परिसर हा सपाट करण्यात आलेला आहे आणि तिथे नवीन STP प्लॅन्टचं काम हे केलं जात आहे. कुंभमेळ्यामध्ये गोदावरी प्रदूषित राहू नये, ती प्रदूषणमुक्त व्हावी या दृष्टीने हे STP plant तयार केले जात आहेत. मात्र त्या STP प्लॅन्टसाठी अशा प्रकारे जर झाडं तोडली जात असतील तर हे कुठेतरी निषेधार्ह आहेत आणि याला पर्यावरणप्रेमींचा देखील आरोप आहेत. पर्यावरणप्रेमींचं म्हणणं आहे की आम्ही यावरती आवाज उठवतोय, हरकती देखील नोंदवतोय, मात्र आमचं ऐकून हे घेतलं जात नाहीये. महापालिका प्रशासन हे ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नाहीये. त्यामुळे कुठेतरी साधुग्रामचा मुद्दा चर्चेत असताना आता हा दुसरा वाद जो आहे तो तपोवनातील या झाडांवरून समोर आल्याचं बघायला मिळतंय. त्यामुळे एकंदरीत आता यावरती सरकार असेल किंवा महापालिका प्रशासन असेल यांची काय भूमिका राहणार आहे?
निश्चित निश्चित प्रांजल, नदी प्रदूषण टाळण्यासाठी निसर्गाची एवढी मोठी हानी करणं खरंच गरजेचं होतं का, हा खरं तर प्रश्न आहे. धन्यवाद या संपूर्ण माहिती करता. 5 वाजताच्या ह्या 5 बातम्या आपण पाहिल्या आणि या संदर्भातले अपडेट्स आमच्या प्रतिनिधींकडून घेतले. सगळ्यांचेही आभार.